नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लागड Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता का या ठिकाणी शंभर टक्के संपली. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय कापसाच्या बाजार भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये काय कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, भविष्यातील मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा कापसाच्या भावावर होणारा परिणाम आणि या परिणामाअंती कापसाच्या भावात तेजीची शक्यता संपली अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी आपण सविस्तर आणि विस्तृत उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ही अडुसष्ट सेंटपासून एकोणसत्तर सेंटच्या दरम्यान आहे.
मध्यंतरी ही सदुसष्ट सेंट्सपर्यंत सुद्धा पोहोचली होती. पण यंदाच्या वर्षी जागतिक बाजारात दोन हजार पंचवीसमध्ये वाढणारं कापसाचं उत्पादन व या ठिकाणी वा न वाढणारी कापसाची मागणी याच्यामुळं कापसाचा बाजारभाव दोन हजार पंचवीसमध्ये वर्षभर दबावात राहणार. कापूस ही इंटरनॅशनल कमोडिटी असल्या कारणास्तव याचा शंभर टक्के परिणाम देशातील कापसाच्या भावावरती होणार. यामुळे आंतरराष्ट्रीय कापसाचा भाव जर वर्षभर दबावात राहणार असेल तर देशातीलही कापसाचा बाजारभाव दबावात राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच्यामुळं आपल्याला शे दोनशेची तेजी सोडली व बाजारभाव भविष्यात साडेसात हजाराची पातळी ओलांडताना जरी दिसला तरी देखील आठ हजार साडेआठ हजार ही जी तुमच्या मनातील कापसाची बाजारभाव पातळी ही मिळण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये ही जर तेजी तुम्ही अपेक्षित धरत असाल तर मित्रांनो माफ करा, सध्याच्या कंडिशनला कापसाच्या भावातील तेजीची शक्यता ही शंभर टक्के संपली आहे असं म्हणायला मात्र हरकत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर घाबरून जाऊ नका. सी सी आयला तुम्ही कापूस विक्री करून आजच्या कंडिशनला चांगला दर मिळवू शकतात. तर याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, हीच आपणास कळकळीची विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.